हॅलो.
हॅलो.
हां बोला.
ठाकूर साहेब बोलतात का? आगरदांडाचे ग्रामसेवक.
हां बोला.
देवरुखकर बोलतो, पत्रकार आहे.
हां.
आमचे एक प्रतिनिधी तिकडे आहेत, सुप्रेश खोत म्हणून.
हां.
त्यांनी एक अर्ज केला होता एका मोबाईल टॉवरच्या विरोधात. नंतर तुम्ही त्याला नोटीस इश्यू केली होती.
हां.
टॉवरचं बांधकाम तर झालं सगळं पूर्ण, आता परमिशनला टाकलंय असं काहीतरी ऐकायला आलं.
हां.
मला हे विचारायचं की त्याच्यावर कारवाई काय झाली?
नाही, कारवाई म्हणजे त्यांना पत्र दिलं होतं, आपण परवानगी घेतली काय कोणाची विभागाची त्या संदर्भात, तर त्याने अर्ज केलाय.
हम्म. हम्म. हा. हा.
तर ते ग्रामपंचायतीच्या बॉडीने निर्णय घेतला, त्यांना बोलून घ्या. ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांचे काही विषय आहेत त्या संदर्भात चर्चा करायची आहे
हा. बर.
असं.
म्हणजे मग परवानगी देणार का त्याला?
हा नाही, ग्रामस्थांच्या ज्या मागण्या आहेत, लोकांचं जे काही कंपनीकडनं अपेक्षा आहेत किंवा काही ग्रामस्थांचा करारनामा करायचा आहे, ते जर मान्य करणार नसतील तर मग तहसीलदारांकडे पत्रव्यवहार करून पुढची प्रोसेस करायची आहे,
बर.
असं चर्चा झालेली आहे.
पण हे म्हणजे असं वाटत नाही का कुठेतरी कायदेशीर नाही चालू?
नाही, आपल्याला प्रोसेस तर एक महिन्याच्या दोन नोटीस द्यायच्या आहेत, मग पुढची प्रोसेस करायची आहे, अशा गोष्टी चालणार आहेत. तर आपण कायदेशीर जर नोटीस दिली, त्याचं त्यांनी उत्तर दिलं आम्हाला माहिती ना, आम्ही परवानगी तुमच्याकडे सादर करतोय, अर्ज त्यांनी सादर केला आणि त्या संदर्भात सदस्य आणि त्यांच्या बॉडीचं म्हणणं असं आलं मीटिंगमध्ये तर त्यांना बोलून घ्या, त्यांचे मेन प्रतिनिधी असतील ते, ग्रामस्थांच्या काय मागण्या असतील किंवा काय गोष्टी असतील त्या करत असतील तर आपण पुढे चर्चा करू.
दुसऱ्या महिन्यामध्ये म्हणजे फेब्रुवारीमध्ये तुम्ही पहिली नोटीस दिली, बरोबर?
हां हां.
दुसरी नोटीस कधी दिली?
नाही, याच्यावर पत्र दिलं त्यांना, तुमचे असं असं टॉवर संदर्भात अर्ज आलेला आहे तर आपण मिटिंग घ्या, पण त्याच्यानंतर आचारसंहिता लागली त्यामुळे थांबून ठेवले.
दुसरी नोटीस जर द्यायला पाहिजे असेल तर ती किती कालावधीने देतात तुम्ही?
आपली जी मिटिंग झाली मासिक सभा, मासिक सभेच्या अनुषंगाने त्यांना जे निर्णय झाला त्या अर्जावरती, त्या अनुषंगाने दुसरी नोटीस द्यायचा प्रश्न आला ना, त्यांचा त्यांना बोलवण्याचा विषय आला ना.
हा. हा. नाही, त्याचा अर्ज बाजूला राहू द्या 2 मिनिटासाठी, त्याचा अर्ज हा विषय बाजूला राहू द्या.
हां हां
2 मिनिटं मला एवढंच सांगा की पहिली नोटीस आपण फेब्रुवारीमध्ये काढली, त्याला उत्तरच दिलं नसतं तर दुसरी नोटीस कुठल्या महिन्यात निघाली आहे?
हां. एक महिन्यानंतर झाली अशी परत.
ती आपल्याकडून गेली का?
नाही, त्यांचा अर्ज झाला ना त्या संदर्भात.
नाही नाही, अर्ज येऊ द्या. ऐका ना, अर्ज येऊ द्या, पण दुसरी नोटीस काढणं हे कायदेशीररित्या आपलं कर्तव्य आहे ना.
नाही नाही, मीटिंगमध्ये विषय झाला ना, असं असं नोटीस काढायची आहे असं असं, तर ते अर्ज आल्यानंतर ते त्यांना बोलून घेतलं ना समक्ष कंपनीच्या प्रतिनिधींना.
असा कुठला नियम आहे की मीटिंग झाली तर दुसरी नोटीस नाही पाठवायची?
देतो तुम्हाला उत्तर त्यांना, तुम्ही अर्ज जर आपल्या त्यांना सांगा ना पत्रावर करायला.
अर्जदार नाही हा विषय आमच्या हातामध्ये त्यांनी सोपवला आहे आणि आता ग्रामसेवकांनीच याचं उत्तर द्यायचं.
हां.
ग्रामसेवक म्हणजे कायदेशीर प्रतिनिधी आहे शासनाचा.
आणि कायद्याने त्यांनी काम करणं अपेक्षित आहे.
हां
आता माझं म्हणणं एकच आहे, तुम्ही गावाच्या भल्यासाठी काय कामं करून घेत असतील, सदस्यांचा तो विचार आहे आणि सदस्यांचं मत वेगळं आहे, ते त्यांची पद्धत वेगळी बाजूला राहू द्या.
हां हां.
पण ग्रामसेवक म्हणून कायदेशीर प्रक्रिया ह्याच्यामध्ये काय व्हायला हवी होती, ती होणं अपेक्षित आहे ना तुमच्याकडून.
मग ते आता तेच करण्यासाठी
तुम्ही का थांबलेत आणि तुम्ही का थांबलात आणि तुम्ही थांबावं असं काय ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी असं ठरवलं, अर्ज आला, मग नोटीस नाही पाठवायची, असा कुठे नियम आहे? तुम्ही नियमानुसार काम केलेलं नाही हे दिसतंय.
नाही.
म्हणजे तक्रार बनेल तर आता टॉवरच्या विरोधात नाही बनणार साहेब.
हां.
तक्रार बनेल तर तुमच्या विरोधात डिपार्टमेंटल बनणार.
ठीक आहे, आता आम्ही पत्रव्यवहार केला आहे, तुमचं जे काही म्हणणं असेल तर मग तुम्ही तसं कळवा.
आम्ही तक्रार देणार.
द्या द्या, असू दे, चालेल.
बर.